नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण.
रामकृष्ण हरी माऊली.
ठळक घडामोडी.
वीरनाथ मल्लनाथ संस्थान औसा यांची प्रतिवर्षी माघवारी पायदिंडी सोहळा पंढरपूर ते औसा असा परत मार्गे आलेला आहे. औसा तालुका औसा, जिल्हा लातूर येथे वीरनाथ मल्लनाथ संस्थान या त्यांच्या संस्थानाच्या ठिकाणी परत मार्गाने निघालेले असताना रस्त्यामध्ये जागोजागी प्रत्येक चौकात या दिंडीचे भव्य दिव्य असे स्वागत होत होते. तसेच औसा नगरीमध्ये दिंडीने प्रस्थान करताच हजारो भाविक भक्तांनी व गुरुभक्तांच्या वतीने पंढरपूर ते औसा परत दिंडीचे संचालक हरिभक्त परायण ॲडव्होकेट ज्ञानराज महाराज औसेकर यांचे संपूर्ण औसा नगरीत जंगी स्वागत व सत्कार करण्यात आला. हा परतवारीचा दिंडी सोहळा पाहता प्रत्येकांना वाटत होते, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, आपण असा पंढरपुरातच आहोत की काय असा प्रत्येकाला भास होत होता. श्री संत वीरनाथ मल्लनाथ मठ संस्थानमध्ये पालखी दिंडी सोहळ्याचे विसर्जन झाले व या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांना व गुरुभक्तांना महाप्रसादाचा लाभ घेण्याकरता सर्वांनी शांततेत महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तसेच या दिंडी सोहळ्यामध्ये वासुदेवाने देखील कुठे जर भाविक भक्तांना थकवा आला तर विश्रांतीच्या ठिकाणी पारंपरिक गीते, गवळणी, अभंग गाऊन त्या वारकऱ्यांचं थकवा घालवण्याचं कामच केलं आहे असंच म्हणावं लागेल. आमचे वरील वृत्तांत आमचे प्रतिनिधी श्रीनिवास महाराज लातूरकर यांनी वरील वृत्तांत कळवला आहे. तसेच माऊली, आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहुयात पंढरपूर ते औसा परतवारीचे दिंडीचे काही क्षणचित्रे.
जवा सारच थांबल, तवा जोडल मी हात, जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. खेळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट, छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाचार वाऱ्या. हो, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.